नेतृत्वाखाली हा आतापर्यंत जेवढे प्रवेश झाले त्याच्यात सगळा मोठा प्रवेश आज विजय अप्पांच्या कार्यकर्त्यांचा खऱ्या शिवसेनेमध्ये, असली शिवसेनेत आज प्रवेश होतोय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. म्हणून आजच्या या प्रवेशाला उपस्थित सर्व मान्यवर, खरं म्हणजे विजय अप्पा म्हणाले, आता एक हेमंत अप्पाच्या जोडीला विजय अप्पा झाला आणि विजय अप्पामुळे हेमंत गोडसेचा विजय सुकर झाला, मोकळा झाला. आणि आमचे अजय बोरस्ते यांना एक जोडीदार, तसे जोडीदार मी म्हणालो त्यांना अगोदरपासून त्यांची जोडी आहे. इथे याच्यापूर्वी माजी मंत्री आणि नेते आपले बबनराव घोलप यांचा देखील प्रवेश झाला आणि त्यामुळे एक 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 ताकद आपल्या या नाशिकमध्ये वाढत चाललेली आहे. खरं म्हणजे विजय अप्पांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्या अतिशय योग्य आणि मनातल्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. खरं म्हणजे जसं आदल्या दिवसापर्यंत त्यांचं नाव होतं तसंच आदल्या दिवसापर्यंत माझं पण नाव होतं. पण मी तरी सांगत होतो, ते म्हणाले मला नाही व्हायचं, शिवसैनिकाला बनवायचं, शिवसेनेला पालखीत बसवायचं, शिवसैनिकाला बाळासाहेबांचं स्वप्न साकार करायचं. अरे जाऊ दे, मला नाही दुसऱ्या तरी शिवसैनिकाला बसवायचं होतं. स्वतः टुमकन उडी मारून बसले. मी म्हणाले चुकीचं काम आहे. मला जरी म्हणाले मला व्हायचं नाही, तुम्हाला व्हायचं, तरी सुद्धा मी त्यांना सांगितलं शिवसेना भाजपा ही आपली नैसर्गिक युती आहे, हे आपण नवीन प्रयोग करणं बरोबर नाही. आपण लोकांना काय करून दाखवणार? मला त्यावेळेस राज ठाकरे साहेबांचा फोन आला, बोले काय चालू आहे? बोले बघा तुमचे मोठे बंधू थोडं काय.
श्री एकनाथजी शिंदे साहेब हे आवर्जून संतांच्या चरणाशी नतमस्तक होऊन आपण नाशिक जिल्ह्याचा प्रचाराचा शुभारंभ करावा या न्यायानं साधू संतांच्या चरणाशी लीन होत त्यांना चरणस्पर्श करत त्यांनी आज हा सकाळीचा प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. सकल साधू समाज मुख्यमंत्री मोदींच्या बाजूने उभा आहे. या ठिकाणी सगळ्याच आखाड्यांचे मुख्य महंत, निवृत्तीनाथ संस्थांचे अध्यक्ष असतील आणि अन्य नानाविध जेवढे काही पंथ आहेत, आर्ट ऑफ लिव्हिंग असेल, आपलं असेल, या सगळ्या संतांनी आज एकत्रितरित्या आशीर्वाद दिलेत. आणि मला वाटतं साधूंचे आशीर्वाद ज्या दिशेने आहेत, आणि मुख्यमंत्री मोदी म्हटले शांतिगिरी महाराजांनी आता आशीर्वादाच्या भूमिकेत असलं पाहिजे, खासदारकीपेक्षा काही मोठं पद असेल तर आपण निश्चित त्यांना अत्यंत मानाने सन्मानानं देऊ. मला वाटतं की याचा त्यांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि सकल साधू संत समाज जर नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी उभा असेल, आपांच्या मागे उभा असेल, मला वाटतं की निश्चित याचाही ते विचार करतील. आणि सकल साधू संप्रदायाने आज आदरणीय हेमंत गोडसे, अर्थात त्यांचे धनुष्य चिन्ह आहे, त्याला त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि मला वाटतं की खूप मोठी गोष्ट आहे. मुख्यमंत्र्यांनी आजपर्यंत केलेलं काम याची पोच पावती.
24 साठी महायुतीचे उमेदवार आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट आप्पा हे उभे आहेत आणि अत्यंत सांगायला आनंद वाटतो की या आप्पांमागे आपल्या नाशिक जिल्ह्यातील सगळ्या आध्यात्मिक आघाड असेल, त्याच्यामध्ये आखाडे आले, वारकरी संप्रदाय असेल, आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्व ग्रुप असतील, त्यानंतर प्रजापती आध्यात्मिक क्षेत्रातील सामाजिक सर्व समाज अतिशय उभा आहे आणि आप्पांचा विजय निश्चित आहे. मुख्यमंत्री साहेबांचं जे कार्य, आपल्याला केंद्रामध्ये मोदी साहेब पाहिजे, राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ साहेब पाहिजे आणि जर नाशिकचा सर्वांगीण विकास करायचा असेल आध्यात्मिक दृष्ट्या आणि तर नाशिकला हेमंत त्याच्या रामाच्या समोर येत्या 20 तारखेला सर्वांनी विजय असं एक आध्यात्मिक समाजाच्या वतीने मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांशी संवाद साधावा.
भारत माता की.
सगळे आमदार आहेत. पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो आणि महायुतीचे सर्व आमचे आमदार, महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व नेते यांचंही मी मनापासून स्वागत करतो. संभाजीनगरला होतो, त्यामुळे यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि पत्रकार मित्रांना मनापासून सगळ्यांना तुम्हालाही शुभेच्छा देतो की येत्या 20 तारखेला जी लोकसभेची निवडणूक होते, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांना महायुतीने उमेदवारी दिलेली आहे आणि त्याचा प्रचार जोरात सुरू आहे. आताही मी 2-3 बैठका सभा घेऊन आलो आणि यामध्ये महायुती अतिशय ताकदीने एकजुटीने काम करते आहे. सर्व पदाधिकारी जे आहेत महायुतीचे ते मतदारसंघामध्ये आपापल्या विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतायत आणि नक्की या निवडणुकीमध्ये जे काही आता एक तर पहिलं संभाजीनगरमध्ये मी असतानाच एक आनंदाची बातमी मला मिळाली की छत्रपती संभाजीनगर हे जे नाव आपण दिलं होतं ते नाव त्या नावाच्या विरुद्ध हायकोर्टात याचिका दाखल केली होती. हायकोर्टाने ती याचिका फेटाळली आणि छत्रपती संभाजीनगर हे नाव त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. धाराशिव देखील तशाच प्रकारचं नाव त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. ही आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बाब अशासाठी की महायुतीने हे रितसर सगळं केलं होतं आणि त्यामुळे तो एक आज आनंदाचा निर्णय आपला झाला आहे. गेले 2 वर्षामध्ये महायुतीने केलेलं राज्यामध्ये काम आपल्या समोर आहे. आपण पत्रकार मित्र सगळे साक्षीदार आहात की आमचं सरकार महायुतीचे यायच्या पूर्वी 2.5 वर्षामध्ये पूर्ण कारभार बंद होता, सर्व ठप्प होतं, सगळ्या याच्यात कामं स्पीड ब्रेकर होता आणि देवेंद्रजी आणि मी कामाला सुरुवात केली आणि युती म्हणून काम सुरू झालं, प्रकल्प सुरू झाले, योजना सुरू झाल्या. नंतर अजितदादा यांनी मोदीजींच्या नेतृत्वावर विकासावर विश्वास ठेवून या राज्यामध्ये जे काही विकासाचं पर्व सुरू झालं, कारण तेही पूर्वीच्या सरकारमध्ये होते, मी होतो, पण तेव्हाचा कारभार त्यांनाही माहीत होता, मलाही माहीत होता. आणि हा जो काही आपला राज्यातला कारभार, राज्याचा विकास, राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, महिलांसाठी, तरुणांसाठी, ज्येष्ठांसाठी जे निर्णय आपण घेतले, सिंचनासाठी जे निर्णय घेतले ते आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढे निर्णय कधी झाले नव्हते. आणि म्हणून अजितदादांनी देखील आपल्या सरकारला पाठिंबा दिला. हे सरकार अधिक मजबूत झालं. पहिलं सरकार स्थापन झालं तेव्हा एका महिन्यात सरकार पडेल, मग दुसऱ्या महिन्यात पडेल, तिसऱ्या महिन्यात पडेल असं रोज म्हणायचं, परंतु सरकार अधिक अधिक मजबूत होत गेलं. आता 200 आमदारांचं सरकार आहे आणि सरकार अधिक मजबूत होत गेलं. त्यांना काही खरा ज्योतिषी काही सापडला नाही. त्यांना मी म्हणालो, एक ज्योतिषी पाहिजे आमच्याकडून घ्या, पण त्यांच्याकडे फक्त आरोप, प्रत्यारोप, शिव्याशाप, दुसरं काही नाही. आणि आपल्याकडे काम आहे. आणि 10 वर्षात मोदी साहेबांनी केलेलं काम, या देशाचा केलेला विकास, या देशाला अगदी महासत्तेकडे नेण्याचा निर्धार आणि या देशाचं नाव जगामध्ये अग्रगण्य, म्हणजे लोक आदराने घेऊ लागले. देशाचं नाव जगात रोशन झालं. G20 सारखी आपल्याला परिषद मिळाली, त्याचं अध्यक्षपद मिळालं. आणि आज भारत जेव्हा बोलतो तेव्हा देश जग ऐकतो, अशी परिस्थिती निर्माण झाली मोदीजींच्यामुळे.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.